चेप्याला त्या विचारलं कुठं आला तू म्हणलं आष्टी पैसे आहे म्हणून सांगतो काय म्हणतोय आष्टी पिशी पैसे आहे मी
आष्टीनी
आष्टी नाही तर उष्टी
हा. हे बघू शकता म्हातारा माझ्या टोपी तर नमस्कार मंडळी स्वागत आहे तुमचं आपल्या alltypevideo channel मध्ये तर बघू शकता तुम्ही आता आम्ही चाललो गावाला आता पडवल कुठे आहेत का आपण
मला माहित नाही.
लांब आ- आष्टीच्या पुढे आलोत लांब आमच्या माझ्या बायकोला तर काय माहित नसते सदन का आता चूक खाऊन तसं तोड करते ती पांचटोणी
अष्टीने अष्टीने का
हा
अष्टीने
चेप्याला त्या विचारलं कुठं आला तू म्हणलं आष्टी पैसे आहे म्हणून सांगतो काय म्हणतोय आष्टी पिशी पैसे आहे मी
आष्टीनी
आष्टी नाही तर उष्टी
हा. हे बघू शकता म्हातारा माझ्या टोपी घालून बसली आता
थांब थांब
व्यवस्थित हे करा मस्त पैकी
चला आता फ्रंट कॅमेरा लावा पप्पा फ्रंट कॅमेरा
बसलात का म्हातारा बसलात ना
बसलात नाही
हा
हा, चला आता आणि वळवळ करायचं नाही हा कुणी आता
जा, मी पकडतो
आता बसू शकतात आता
मी नाही बाबा वळवळ करीत तुमचंच वाटाणा नाचायचं आणि गाणं म्हणायचं एसटी चालवतात जरा बंद करावा नाचायचं हात हलवायचं पोरायला मोर गाचोय करायला ना
हा वळवळ करू नका कुणी चला
जा बाबा
चालू करायला
तर आता बघू शकतात आमची म्हातारी मग आम्हाला वरडायला लागली तर हे बघतात माकड इकडून बघते चालते चला आता हा बस धर रे कॅमेरा जरा व्यवस्थित धर हा
माका दिसला आता मग आलं बाय.
जरा आता बोला बोला तुम्ही आता काय
हे बघा हे बघा आता कसे जायला लागलं बघा तुम्ही ते मी काढतो मी काढतो
ए इकडे बघ इकडे दाखव माग
थांब.
तर बघू शकतात आता आणला तर काय कॅमेरा जरा येत नाही अजून त्याला खायला येतं त्याला खायला जरा
आणि हे बघा लिओ हाणायला लागले हे मला
हा तर बघू शकतात मित्रांनो आता आता लांब चाललो आम्ही आता लय लांब वर आलो आम्ही काय टेन्शन घ्यायची गरज नाही आता आता कॅमेरा लावलाय मस्त पैकी पुढे आणि चालितो गाडी आता आता काय टेन्शन नाही
टेक्नॉलॉजी टेक्नॉलॉजी टेक्नॉलॉजी
टेक्नॉलॉजी असते आता तर माकडावर कोणतरी बघतोय मागून ते
टेक्नॉलॉजी टेक्नॉलॉजी मग बघतोय आणि फुटली
म्हातार माझी बघती हा हा बर बर चालतंय चालतंय काय प्रॉब्लेम नाही तर तुम्ही लय मार खायचे धंदे करू नका
म्हातार माही नाही आजी दे बाबा
समजलं का
घरी जात खात मायची काठी
हा
पप्पा
हा मग
का बरं
पप्पा
आई.
नाही ऐकलं
मला मला गाडी चालू द्यायला
काय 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 बाय टू व्हीलर नाही रे हे फोर व्हीलर आहे
गाडी चालू द्यायला मला.
आपल्याला घरी जायचं दवाखान्यात नाही
ते रोड काढायला माणूस नाही.
लोडचा रस्ता राव काय काय मध्ये लय खराब आहे राव काय राव हे काय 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 मला म्हातार माय हे काय रस्ता आहे गे पुला पडायची वारे
हा.
जरा आठ दुकान थांबवा गाडी
कशाला
वाचून जाईल.
बरं बरं चालतंय
नमस्कार हिता खाली सायको झोन मध्ये दे.
हे?
स्टेअरिंग द्या मी कुठे काय ते कर.